सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी malvan शहर आणि malvan शहरात हो होऊ घालणारी आपली येणारी नारळी पौर्णिमा, जी ऐतिहासिक असा सण आहे, इतिहास आहे त्या सणाला, असा सण गेले कित्येक वर्ष सागर किनारपट्टी भागात साजरा केला जातो आणि त्या अनुषंगाने नारळ लढविणे ही एक परंपरा होती जी पुरुष प्रधान होती आणि ती महिला प्रधान करण्यात गेले दहा वर्ष समस्त स्वराज्य संघटना असेल, सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान असेल, kokan वाईल्ड रेस्क्युअर sindhudurg असेल, सेवते प्रतिष्ठान असेल, सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ या सगळ्याच्या मदतीने आज ती स्पर्धा जी काही वर्षापूर्वी तालुका स्तरावर झाली होती, त्यानंतर ती जिल्हा स्तरावर आणि हळूहळू आता त्या त्याचं रूप राज्यस्तरीय असे असं रूप झालेलं आहे. तर भव्यदिव्य अशी महिला नारळ लढविणे राज्यस्तरीय दोन हजार पंचवीसची जी स्पर्धा नारळ लढविणे आहे ती आपल्या malvan बंदर जेटीवर वर्षानुवर्ष होत आहे. अगदी नित्यक्रमाने सातत्य आहे, त्या पद्धतीने होणार आहे. तर आठ ऑगस्ट ठीक तीन वाजता malvan बंदर जेटी इथे समस्त माऊली वर्गाला आमंत्रण आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण समस्त मीडियासमोर आज त्याचं आपण डिक्लरेशन करत आहोत. तर त्या स्पर्धेचं प्रारूप असं असणार आहे की ती पुरुषप्रधान संस्कृती खोडण्यात, महिला प्रधान करण्यात या समस्त महिलांना यश आलेलं आहे आणि त्या यशाचंच एक अकरावं वर्ष आता गाठत आहोत आणि त्या अकराव्या वर्षात त्या स्पर्धेला प्रथम पारितोषिक जे असतं ते सोन्या चांदीने मढवलेला असा मानाचा नारळ आणि तो चषक, सोन्याची नथ, सोन्याचं कॉईन आणि माझी इरकल ब्रँडचा पैठणी, तसेच उपविजेता जो असणार त्याला सोन्याची नथ, पैठणी, तृतीय उत्तेजनार्थ जो असणार तृतीय त्या स्पर्धकाला सोन्याची नथ आणि पैठणी आणि उत्तेजनार्थ पाच नंबर इथे काढण्यात येणार आहे, त्यांना मिळणार सोन्या चांदीने मढवलेली एक देवी देवतांची अशी सुंदर अशी प्रतिमा. तसेच लकी ड्रॉ प्रेक्षक वर्गासाठी आहे, खुला लकी ड्रॉ आहे. तिथे लहान मुलापासून महिला वर्गांपासून पुरुष वर्ग सगळ्यांनीच ते लकी ड्रॉ का घ्यायचा आहे. लकी ड्रॉचंही प्रारूप असं खूप छान आहे. प्रथम सोन्याची नथ आणि द्वितीय चांदीचे मडवलेलं देवी देवतांची प्रतिमा आहे, चांदीच्या वस्तू आहेत, चांदीचे कॉईन आहेत, असे भेटवस्तू लकी ड्रॉला मिळणार आहेत. आणि त्या लकी ड्रॉला उपस्थित असणाऱ्या प्रेक्षक वर्गाने एकदा लकी ड्रॉ कुपन काढलं की तिथून थोडा वेळ हलायचं नाही आहे जोपर्यंत लकी ड्रॉ डिक्लेअर होत नाही. तसेच स्वराज्य ढोलताशा पथक हे एक नाविन्यपूर्ण यंदा आज सा सादरीकरण होणार आहे. महाकाल थीम असणार आहे. अशा छान पद्धतीने ती स्पर्धा संपन्न होणार आहे. तर त्या स्पर्धेचं आज इथे आपण डिक्लेरेशन करत आहोत. त्यासाठी आपल्याला मालवणवासीय म्हणजे मालवणातील व्यापारी वर्ग असतील, मालवणातील सेवाभावी संस्था असतील, malvan आणि इतर ग्रामीण भाग व मालवणातील बाहेर ज्या शिल्पा खोत मित्रमंडळाचे जे सदस्य आहेत ते सगळ्यांच्याच मदतीने, तसंच पुना गाडगीळ kudal ज्वेलर्स, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर sawantwadi ज्वेलर्स आणि चंद्रवदन कुडाळकर सोनार अण्णाजी कारेकर या सगळ्यांचा आपल्याला एक साथ लाभलेली आहे. एक सुप्रसिद्ध असे हे ज्वेलर्स आहेत. अशा पद्धतीने आप येणाऱ्या आठ तारीखला दोन हजार पंचवीसला ठीक तीन वाजता malvan बंदर जेटी इथे आपल्या समस्त माऊली वर्गांना जमायचं आहे आणि माऊली वर्गांसोबत येणाऱ्या लहान मुलांवर अन्याय का असं म्हणत आम्ही दरवर्षी लहान मुलांच्याही नारळ लढवायच्या स्पर्धा आपण घेत असतो. तर त्यांनाही खूप छान छान नाविन्यपूर्ण अशी बक्षिसं भेटवस्तू देण्यात येणार आहेत. प्रथम जे नावनोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी अशी खास आकर्षित अशी भेटवस्तू आहे. सर्वांना हे मी डिक्लेरेशन करत आहे. समस्त सौ शिल्पा यतीन खोत मित्र मंडळ, स्वराज्य संघटना, सेवते संघटना, सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान, kokan वाईल्ड रेस्क्युअर या सगळ्यांच्या सं सेवाभावी संस्थांच्या वतीने आणि मालवणवासियांच्या वतीने आम्ही इथे आज सगळ्यांना आमंत्रित करत आहोत. जय शिवराय. धन्यवाद.